समाज म्हणतो पुरुषप्रधान संस्कृती आहे, पण सत्य काय आहे? नाशिकमध्ये नुकतीच एक परिषद झाली, पत्नी पीडित पुरुषांची परिषद. हजारो पुरुष तिथं एकत्र आले, त्यांच्या वेदना घेऊन, अन्यायाचे अनुभव घेऊन. नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद सस्ते. प्रगती चळवळच्या माध्यमातून आज एक वेगळा आणि अतिशय गंभीर विषय तुमच्यासमोर मांडतोय. शिक्षण असो, नोकरी असो, व्यवसाय असो, पुरुषांसाठी कोणतंही विशेष आरक्षण, सवलती किंवा प्रोत्साहन नाही. दुसरीकडे महिलांसाठी योजना, कोटा, अनुदान आणि सहानुभूती भरपूर. कौटुंबिक जीवनात कोणताही वाद झाला की दोष नेहमी पुरुषाचाच. चारशे अठ्ठ्याण्णव ए, पोस्को कायद्यांचा गैरवापर, अनेक निरपरा निरपराध पुरुष जेलमध्ये. हजारो पुरुष मानसिक त्रासाने आत्महत्या करत आहेत, पण त्यांचं दुःख ऐकायला कोणीच नाही. ही लोकशाही आहे का, की एकतर्फी न्यायव्यवस्था? स्त्री-पुरुष समानता ही दोघांना न्याय देणारी हवी, केवळ एकाला नव्हे. पुरुषांसाठी स्वतंत्र आयोग हवा. पुरुषांच्या आत्महत्येचा तपशीलवार अभ्यास हवा. पुरुषांचं दुःख ही सुद्धा सामाजिक जबाबदारी आहे. तुम्हीही असा अन्याय अनुभवलाय का? किंवा ओळखता का अशा व्यक्तीला? हा व्हिडिओ शेअर करा, चर्चा घडवा. पुरुषांची बाजू देखील समाजासमोर यायला हवी.